नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात 73 जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे प्राध्यापक, याच्यासाठी पदसंख्या 8 आहे. दुसरे पद आहे सहयोगी प्राध्यापक, याच्यासाठी पदसंख्या 12 आहे. तिसरे पद आहे सहाय्यक प्राध्यापक, याच्यासाठी 53 पदसंख्या आहे. तर अशा टोटल 73 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पद क्रमांक पहिले याच्यासाठी PhD, 10 संशोधन प्रकाशने व 10 वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दुसऱ्यासाठी PhD, 10 संशोधन प्रकाशने तर 7 वर्षे अनुभव लागणार आहे. तर तिसरे पद आहे याच्यासाठी BE, BTech, BS आणि ME तसेच MTech, M Pharma, MS, integrated MTech, NET, SCT व PhD लागणार आहेत. तर वयाची अट नमूद नाही. तर नोकरीचे ठिकाण हे छत्रपती संभाजीनगर राहणार आहे. तर फी ही खुला वर्ग यांच्यासाठी 500 रुपये तर मागासवर्गीय यांच्यासाठी 300 रुपये राहणार आहे. अर्ज हा पोस्टाने पाठवायचा आहे. तर त्याच्यासाठी लागणारा पत्ता हा registrar doctor Babasaheb Ambedkar Marathwada university, university campus, Chhatrapati Sambhajinagar. तर पिनकोड आहे 431004, महाराष्ट्र स्टेट. तर ॲप्लिकेशन फी ही ओपन कॅटेगरीसाठी 500 तर रिझर्वेशन कॅटेगरीसाठी 300 रुपये राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहणार आहोत. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची तारीख आहे 2 एप्रिल 2025 ते 2 मे 2025 पर्यंत 5:30 वाजेपर्यंत राहणार आहे. तसेच last date for receipt of application hard copy in the university office याच्यासाठी 9 मे 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत टाईम राहणार आहे. तर याच्यासाठी पे स्केल किती राहणार आहे ते बघणार आहोत. तर डेझिग्नेशन आहे प्रोफेसर, याच्यासाठी अकॅडमिक लेवलमध्ये पे मॅट्रिक्स 7 पेनुसार AL-14 entry pay ₹1,44,200 राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट 8 राहणार आहेत. तर दुसरे आहे डेझिग्नेशन असोसिएट प्रोफेसर, तर याच्यासाठी पे मॅट्रिक्स 7 पेनुसार AL-13A entry pay ₹1,31,400 राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट 12 राहणार आहे. तर तिसरं आहे डेझिग्नेशन असिस्टंट प्रोफेसर, याच्यासाठी pay matrix 7 pay AL-10 entry pay rupees हे 57,700 रुपये राहणार आहे. तर नंबर ऑफ पोस्ट 53 राहणार आहेत. अशा टोटल पोस्ट 73 राहणार आहेत. उमेदवारांनी विद्यापीठाच्या वेबसाईट www.bamu.ac.in वरील विहित अर्जाच्या नमुन्यातील ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी सर्व सूचना वाचल्या पाहिजेत. उमेदवारांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की अर्जामध्ये कोणताही कॉलम चुकीचा भरला जाणार नाही, कारण त्यामध्ये दिलेली माहिती ही उमेदवाराची पात्रता आणि योग्यता ठरवण्यासाठी वापरली जाईल. सूचनांनुसार नाकारले जाण्यास जबाबदार आहे आणि अशा नाकारण्याची जबाबदारी स्वतः उमेदवारावरच असेल. तर पहिले आहे जाहिराती क्रमांक BAMU/P/2023/1 ते 3, ॲडव्हर्टाइजमेंट क्रमांक BAMU/AP/2023/1 ते 17 आणि ॲडव्हर्टाइजमेंट क्रमांक BAMU/L/2023 ते /1 ते 26 दिनांक 8/2023 रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे ज्यांनी यापूर्वी अर्ज केले आहेत त्यांनी पुन्हा अर्ज करावेत. दुसरे आहेत, अर्जदाराने निर्धारित वेळेत आणि तारखेच्या आत सर्व संबंधित कागदपत्रासह ऑनलाईन अर्ज आणि 2 हार्ड कॉपी सबमिट करणे आवश्यक आहे. तिसरे आहे, आवश्यक तेथे फॉर्ममध्ये दिलेल्या माहितीच्या समर्थनार्थ प्रमाणपत्राच्या स्वयंसाक्षांकित प्रती जोडल्या गेल्या पाहिजेत. संलग्न प्रमाणपत्रामध्ये असलेली कोणतीही माहिती अर्जात दावा केल्याशिवाय विचारात घेतली जाणार नाही. चौथे, अर्ज केलेल्या प्रत्येक पोस्ट श्रेणीसाठी स्वतंत्र अर्ज शुल्क भरला जावा. पाचवे, आधीच सेवेत असलेल्या उमेदवारांनी त्यांचे अर्ज योग्य चॅनलद्वारे सबमिट करावेत. आगाऊ प्रत थेट पाठवली जाऊ शकते. अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेपूर्वी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC किंवा रीतसर अग्रेषित केलेले अर्ज सादर करावा. सहावे, महाराष्ट्र शासनानुसार पात्रतेमध्ये सवलती लागू होतील. सातवे, विहित पात्रता AICTE/UGC आणि सर्वोच्च परिषदेच्या निकष / नियमानुसार आणि वेळोवेळी सुधारित केल्यानुसार आणि महाराष्ट्र सरकारने मंजूर केल्यानुसार असतील. आठवे, परदेशी विद्यापीठांनी पदवी प्रदान केलेल्या अर्जदारांना असोसिएशन ऑफ इंडियन युनिव्हर्सिटी नवी दिल्ली यांनी जारी केलेल्या समतुल्य प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. कोणत्याही अर्जदाराकडून विविध पदासाठी समतुल्य प्रमाणपत्राची चौकशी करण्याचा अधिकार विद्यापीठाने राखून ठेवला आहे. नववे, AMPL संपादन करण्यासाठी उमेदवारांना लागणारा वेळ आणि किंवा PhD अध्यापन पदावर नियुक्तीसाठी दावा केलेल्या अध्यापन / संशोधनाचा अनुभव पदवी मानला जाणार नाही. दहावे, महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016च्या कलम 102(4 अंतर्गत तरतुदीनुसार प्राध्यापक पदासाठी निवड समिती ज्या उमेदवारांनी अर्ज केले आहेत आणि त्यांच्यासमोर हजर झाला आहे अशा उमेदवारांना प्राधान्याने सर्व आवश्यक तपशीलसह नियुक्तीसाठी शिफारस करू शकते. ज्याने अर्ज केला नसेल किंवा त्यासमोर अर्ज हजर झाला नसेल परंतु ज्याचे त्याचे श्रेय किंवा उच्च श्रेणी प्राप्त केले असेल किंवा श्रेय प्राप्त केले असेल, स्पेशलायझेशनमध्ये प्रवीणता किंवा असाधारण शैक्षणिक योगदान आहे लिपित स्वरूपात नोंदवले जावे. 24वे आहे, अर्जदाराने ऑनलाईन पेमेंटची पावती न चुकता जोडली पाहिजे आणि ती अनिवार्य आहे. 25वे आहे, दिलेल्या जागेत पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र पेस्ट करा, स्टेपल पिन करू नका. अर्जाच्या उजव्या वरच्या भागावर अर्जदाराने अर्जाच्या 2 संचामध्ये रीतसर साक्षांकित केली आहे. 26वे, भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रचार करणे अपात्र मानले जाईल. 27वे आहे, कोणत्याही बाबतीत अपूर्ण असलेले अर्ज नाकारले जातील. 28 आहे, योग्य उमेदवार न मिळाल्यास जाहिरातीत पदे भरण्याचा किंवा न भरण्याचा किंवा जाहिरातीत बदल किंवा रद्द करण्याचा अधिकार विद्यापीठाने राखून ठेवलेला आहे. 31वे, मराठी भाषेतील प्रावीण्य आवश्यक तेथे श्रेयस्कर आहे. 32वे, अर्जदारांना मुलाखतीत उपस्थित राहण्यासाठी कोणताही TA DA साठी दावा करण्याचा अधिकार असणार नाही. 33वे आहे, निवड GR च्या आधारावर केली जाईल. दिनांक 28/2/2025. 36वे आहे, विहित अंतिम तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज नाकारले जातील आणि या संदर्भात उमेदवाराशी कोणताही संवाद साधला जाणार नाही. 40वे आहे, ईमेल किंवा फॅक्सद्वारे किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स मोडद्वारे प्राप्त झालेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. 43वे आहे, अर्जदाराने www.bamu.ac.in या लिंकवर ऑनलाईन अर्ज करावा. ऑनलाईन अर्ज पूर्ण केल्यानंतर उमेदवारांनी अर्जाची संपूर्ण प्रिंटआउट घ्यावी आणि 2 संचामध्ये हार्ड कॉपी सबमिट करावी आणि सर्व बाबतीत पूर्ण केले पाहिजे. सारांश आणि आवश्यक कागदपत्रासह योग्यरित्या स्वयं साक्षांकित केले पाहिजे. अर्जाचा फॉर्म एका लिफाफ्यात पाठवावा ज्यावर professor slash associate professor slash assistant professor या विषयासाठीचा अर्ज लिहिले आहे असे लिहावे, जेणेकरून श्रेणीपर्यंत पोहोचवता येईल. आणि शेवटचे आहे 44वे, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही कोणत्याही कारणास्तव आणि परिस्थितीसाठी वाढवली जाऊ शकत नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.